हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhu chi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर ना आपल्या व्लॉगला सुरुवात झालेली आहे. तर आज ना मॉर्निंगचं रुटीन काहीच नाही आहे, तर दुपारपासनं मी रुटीन शेअर करत आहे. तर आता इथे जवळजवळ पाचचा हा टायमिंग होता, म्हणजेच इव्हनिंगचा टायमिंग होता. दुपारी करते करते म्हणून ना मुलांच्या गोंधळामध्ये ह्या सगळ्या गोष्टी राहून जाते आणि ज्या कामाला डिले होते ना मग ते तसंच अस्ताव्यस्त असते. तर म्हटलं चला आज काहीही हो, पाच दहा मिनटं कामाचं इकडे तिकडे झालं तरी चालते, कारण रोज तेच तेच रुटीन असते आणि तेवढंच कामात काम जे आहे ते वेळेत व्हायचा जर विचार केला तर हे जे एक्स्ट्राचे काम असते ना हे असेच पेंडिंग असते. म्हणून म्हटलं चला एक छान असं व्यवस्थित करून घेते, कारण ना व्यवस्थितच राहते आतमध्ये, पण ते वरच्या खाली खालच्या वर आणि ते अस्ताव्यस्त दिसते, त्याच्यामुळे म्हटलं चला व्यवस्थित करून घेते. तर इथे ना हे जे खाली दिसत आहे तुम्हाला हातरलेलं टेडीचं वगैरे, तर ते रेझिंग टाईप होतं जे मुलांसाठी आपण यूज करतो ना ते त्याचंच होतं. मग ते स्मितूच्या वेळेसचं आहे, मग त्याचे तुकडे तुकडे पडले होते, मग मी असा त्याचा युटिलाइज केला. आणि हे पिशवी बघू शकता, ह्याच्यामध्ये ना मी जे काही एक्स्ट्राचे यांचे छोटेवाले कपडे किंवा सॉक्स वगैरे असते ते मी त्याच्यामध्ये ठेवते आणि इकडे टी शर्ट एका साईडला पॅन्ट्स असे ठेवत असते आणि त्याच्यासमोर पिशवीच्या समोर जे रेग्युलर यूजमध्ये छोटेवाले कपडे यूज असते ते, तर खाली पण त्याचप्रमाणे ठेवते मी. माझी पण एक पिशवी असतेच, त्याच्यामध्ये बाहेर वगैरे जायचं असेल ते एक्स्ट्राचे सॉक्स आणि आपले जे काही असते छोटे मोठे कपडे जे एक्स्ट्राचे असते ते, आणि एका साईडला ठेवलेले आहे मी गाऊन, नाईट पॅन्ट, टी शर्ट असंच ठेवत असते एका साईडला आणि मधामधात ठेवत आहे ड्रेस. ते ड्रेस जे आहे ना ते जास्त जुने झाले आहे, ते जे घरी घालायचे ते मी इथे ठेवलेले आहे आणि बाकी जे नवीन नवीन आहे आता तुम्हाला व्हिडिओमध्ये वगैरे दिसतात ते कपाटातच आहे, कारण मी ते पण ड्रेस बाहेर जायसाठी यूज करते. माझं असं आहे की जोपर्यंत कपड्यांचा कलर पूर्णपणे उतरत नाही तोपर्यंत कपडे मी यूज करते असं आहे माझं. त्याच्यामुळे ना जे जुने जुने कपडे आहेत तेच फक्त इथे दिसत आहे आणि जेवढे काही नवीन आहे ते फक्त तिकडल्या कपाटात असते. जे मोठं कपाट ते मी नक्कीच एखाद्या वेळा शेअर करणार. ऑर्गनायझर वगैरे बोलवले आहे, जेव्हा ते कपाट ऑर्गनाईज करेल ना तेव्हा डिटेल्समध्ये तुम्हाला दाखवणार मी की कसं कसं ऑर्गनाईज करून ठेवलेलं आहे. सध्या आहे तसं एकदम साधं सिंपल आहे, म्हणून म्हटलं चला जेव्हा ऑर्गनाईज करेल तेव्हाच मग छान असं तुमच्याशी शेअर पण करणार. तर इथे ना मी त्याचसोबत विचार केला की आता हे बास्केटी पण करून घेते, पण एवढं गोंधळ झाला की नळं येऊन गेले. आणि असंच असते, एखादी एक्स्ट्राचं जर काम काढायला गेलं तर नळं हे येतात, म्हणून मग आले नळं तर टाक्यातनं पाईप टाकून ठेवून दिला आणि म्हटलं चला पाच पाच मिनटं वेळ देऊन दहा मिनटं इकडे करून घेते, कारण हे पण जसंच्या तसं ठेवलं असतं ना तर आणखी तसंच पडून असतं. आणि आता उन्हाळा सुरू झाला आहे, त्याच्यामुळे जे काही long T shirt, long pant किंवा स्वेटर, टोप्या ह्या ज्या सगळ्या गोष्टी असते ना, सॉक्स वगैरे, यांची सध्या आवश्यकता नाही आहे. आणि मग ते ह्या मुलांच्या बास्केटीत जर पडून राहिले ना तर मुलांचा खूप गोंधळ होतो, त्यांना घ्यायला वगैरे पॅन्ट वगैरे वरच्या खाली तो रोजचाच असते आणि मग माझ्याच मागे ते डोकेदुखी असते व्यवस्थित करायचं. म्हणून म्हटलं छान असं काढून घेते. जी एक्स्ट्राची पिशवी आहे ते तिकडे असते माझी कपाटामध्ये, जे तीन डोअरचं कपाट आहे ना तर सिंगल डोअरचे जे असते ना त्याच्यामध्ये मी एक्स्ट्राचे कपडे ठेवते मुलांचे, जे कधी घालत नाही किंवा सीजनेबल वगैरे असते ते. तर आता उन्हाळ्याचे कपडे इकडे येईल स्लीवलेस वगैरे आणि हिवाळ्याचे तिकडे परत जाईल, असं करत असते मी मॅनेज. तर ना आता म्हटलं त्या सोबतल्या सोबत मुलांचे जे काही कपडे आहेत ते पण व्यवस्थित करून घेते. आणि ही ना पॉ पॉलिथिन मी इथे ठेवलेली आहे नॅपकिन्स आणि सॉक्स वगैरे ठेवायसाठी, कारण ह्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या असते ना स्कूलमध्ये जायच्या वेळेस खूप गरजेच्या असते आणि पटकन दिसाव्यात म्हणून. पाऊच होता याच्या आधी तर तो पाऊच ना फाटून गेला, म्हणून मग आता म्हटलं सध्याचं त्या पा याच्यामध्येच ठेवलेलं आहे पॉलिथिनमध्ये. आणि रिधूची बास्केट बघू शकता, रिधूचं हे स्वतःचा कारभार आहे तो. आजकाल ना त्याला पॅन्ट आण म्हटलं की वरच्या खाली वगैरे करून ठेवतो, तर त्याला सवय पडावी याच्यासाठी ना मी त्याला सांगत असते की पॅन्ट वगैरे घेऊन ये, पण त्याचं असं झालेलं आहे की तो सगळे कपडे वरच्या खाली करतो. आणि याच्या बास्केटमध्ये ना खूप सारा कचरा होता, म्हणजे जे काही एक्स्ट्रा जे आहे ना ते जास्तच एक्स्ट्रा होते. आणि छोटे मुलं म्हटलं ना तर त्यांचे डबलच्या टेबल हे कपडे असते, तरी पण माझी जी सवय आहे ती खूप व्यवस्थित आहे की जोपर्यंत कपड्यांचे कलर उतरत नाही, थोडंसं फाटण्यावर येत नाही तोपर्यंत मी कपडे वापरते, तरी पण ना कपड्यांचं जे आहे ते अस्ताव्यस्तपणा दिसून येतोच. तर ना दोन्ही बास्केटमधले कपडे लावून झाले आणि एक्स्ट्राचे जे काही आहे ना ते तसेच ठेवले साईडला, कारण ना पहिले पाणी भरावं लागते, उन्हाळा सुरू झाला आहे त्याच्यामुळे नळं हे खूप लवकर जातात आणि असं नळी नेऊन आतमध्ये बाथरूममधलं पूर्ण पाणी भरून ठेवावं लागते, कारण सकाळच्या वेळी मग गडबड वगैरे व्हायला नको. बाहेरही ड्राम भरते पण बाथरूममध्ये ब ड्राम प्लस बकेटा ह्या सगळ्या गोष्टी भरून ठेवते, प्लस स्वयंपाकासाठी पण पाणी घेऊन ठेवावं लागते. बाकी आरोच आहे पिण्याच्या पाण्यासाठी पण, स्वयंपाकासाठी भाज्या वगैरे स्वच्छ करायसाठी ना गुंडामध्ये पाणी हे नळाचं भरत असते मी. तर ते वगैरे सगळं झालं, दिवाबत्ती झाली. आणि ही जे भाजी आहे ही सकाळच्या टिफिनची, तर दोन दिवसाचा व्हिडिओ मी जॉईंट केलेला आहे. तर सकाळी म्हटलं आज नाश्ता बनवते, पण नाश्त्याला भरपूर वेळ झाला असता आणि परत मग Smitu साडेबाराला येते, तोपर्यंत स्वयंपाकाचा आज माझा ठिकाणा नसता, कारण अहो घरी नाही आहे आणि मग मला एकटीला सगळं मॅनेज करता करताना बारा एक वाजून जाते. म्हणून म्हटलं चला पटकन स्वय नाश्ता न बनवता स्वयंपाकच आवरून घेते आणि नंतर लागते आपल्या कपडे धुवायच्या कामाला, कारण आज भरपूर कपडे जे आहे ना ते होते. काल तुम्ही बघ आता व्हिडिओमध्ये कंटिन्यू बघितलंच की ना.
स्वेटर्स, टोप्या ह्या सगळ्या गोष्टी विंटरच्या आता लागणार नाही, त्या सगळ्या मी धुवून ठेवणार आहे. त्याच्यासाठी म्हटलं पटापटा आपलं सकाळचं उरकून घेते स्वयंपाक पाण्याचं, बाकी जे काही आहे ते होते आतमधल्या आतमध्ये ऊन झाली तरी, पण कपडे आणि जे काही स्वेटर्स वगैरे आहे ते वाळले पाहिजे छान असे कडकडीत, कारण ते ठेवायचे असते स्टोअर करून वर्षभरासाठी. म्हणून ना व्यवस्थित असे आधी धुवून घेतले, वाळत टाकले छान मस्तपैकी. तर इथे बघू शकता एवढे पिशवीभर स्वेटर टोपे आहे. तर हे सगळे आता पाण्यातूनच काढायचे आहे, एकदम असे धुतलेलेच आहे, ते ठेवून होते फक्त. आता कधी थंडी कमी जास्त असं चालू होतं वातावरण, त्याच्यामुळे ना ते ठेवलेले होते. पण आता ना सगळे आतमध्ये ठेवलं की थोडंसं बाहेरचं जे आहे आपलं ते मोकळं पडते. जे काही वापरणेवाले आपले कपड्यांचं असते त्याच्यामध्ये स्वेटरचं एक थोडीशी गर्दीच असते आणि कधी पण ना गरज संपली की त्या गोष्टी नकोशा वाटतात, असंच एक असते कपड्यांचंसुद्धा आणि या स्वेटरचं वगैरेसुद्धा. कारण आता उन्हाळा लागला ना की स्वेटर वगैरे हे आतमध्येच ठेवून द्यावं लागते, म्हणून म्हटलं चला धुते छान. तर इथे मी घेतलेलं आहे हे जे आहे ना लिक्विड ते घेतलेलं आहे, एकदम छान सेंटेड राहते, याच्यामध्ये डांबराच्या गोळ्या वगैरे टाकून ठेवायची पण आवश्यकता राहत नाही, म्हणून म्हटलं ह्या लिक्विडमध्ये डुबवून घेते आणि मशीनमध्ये ड्राय करते. म्हणजेच दु दुपारपर्यंत ना छान असे कडकडीत वाळून जाते आणि मग जागच्या जागी मला लावायलाही सोयीस्कर होऊन जाईल. कारण ना काल चार ते साडेचारच्या दरम्यान खूप असं आभाळ झालं होतं, म्हणून म्हटलं चला एक वेळा मशीन लावूनच घेते ड्रायसाठी, कारण आहे तर उपयोग करून घ्यायचा, धुवू नाही शकत कारण पाणी जास्त येत नाही म्हणून, पण ड्राय तर मी करू शकते, म्हणून म्हटलं चला ड्राय करून होऊन जाईल. आणि नंतर ना वाळत पण घालून घेतले तेव्हाच, कारण ठेवले असते ना तर ते अकरा बारापर्यंत तसेच राहून गेले असते, म्हणून पटापट असे ड्राय केले, पटकन वाळत घातले. तर आजचा हा छोटासा व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्लॉगसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.